नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे हनुमान जयंती त्या दिवशीचा. तर मी तुम्हाला दाखवते की मी कशी साजरी केली हनुमान जयंती. मी राहते पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये सुद्धा आम्ही जे काही सण वगैरे असतात किंवा आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे जे काही सणवार असतात तर ते कोणत्या प्रकारे प्रकारे साजरे केले मी, तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर आज होती हनुमान जयंती, पण मी असते क्लिनिकला, त्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे की हॉस्पिटल एक असं असतं की जे कोणत्याही परिस्थितीमध्ये ते बंद नसतं. जे कोणतेही आपले सण असोत किंवा सुट्टीचा दिवस असो तर तो आमच्यासाठी सारखाच असतो. आणि याचीसुद्धा आता मी या फील्डमध्ये खूप दिवसापासून असल्यामुळं या गोष्टींची सगळ्या मला सवय झाली आहे. त्यामुळे म्हटलं याच्यातूनच थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसं आज मी आले होते काळेवाडी फाट्यावरती. क्लिनिक सुटलं होतं इव्हिनिंगला, संध्याकाळचे साडेआठ वाजले होते. पण इकडे आज सिग्नल बंद होतं आणि खूप सगळं ट्रॅफिक इथे झालं होतं. फर्स्ट टाईमच असं ट्रॅफिक मी तर इथे बघितलं होतं, कारण शक्यतो इकडे ट्रॅफिक एवढं जाम होत नाही. पण आज संध्याकाळी काय माहिती इथले सिग्नल बंद होतं आणि सगळीकडे खूप सगळं ट्रॅफिक असं जमा झालं होतं आणि वाहनांची गर्दी, सगळ्यांना घरी जायची घर घाई होती आणि त्यामध्ये कुणीही जो वन वे रस्ता आहे किंवा मग त्यासुद्धा रॉंग साईडने सगळे जात होते आणि त्याच्यामध्ये सगळ्यांची घाई झाली होती. तर मी मंदिराकडे जायचं होतं मला. आमच्या इथूनच, मी जिथे राहते तिथूनच रहाटणी फाट्यावरती एक मारुतीचं मंदिर आहे छोटंसं. तर मी तुम्हाला दाखवते की तिथे आज कशा प्रकारे हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला होता. मी आले होते रहाटणी फाट्यावरती. हे आहे इथे जय हिंद कॉलनीमध्ये एक हनुमान मंदिर आहे. तर या मंदिराकडे मला जायचं होतं. इथून जाण्यासाठी हा रस्ता आहे, कॉलनीमध्येच मंदिर आहे ते. तर मी तुम्हाला दाखवते की इथे इथे तशी भाविकांची खूप बऱ्यापैकी आधी सात वाजता खूप गर्दी होती म्हणत होते इथं, पण मला झाला होता उशीर येण्यासाठी, त्यामुळं मग इथे जास्त गर्दी नव्हती मी आल्यानंतर. तर मी तुम्हाला दाखवते की इथे कशा प्रकारे मंदिराचं सजावट वगैरे केलेली आहे. सगळ्यांचा प्रसाद वगैरे घेत होते सगळेजण आणि तशी भाविकांची गर्दी होती दर्शनासाठी अजूनसुद्धा. इथे मंदिरामध्ये हनुमान जयंतीनिमित्त पाळणा वगैरे बांधला होता आणि पाळणा हनुमानाचा पाळणा वगैरे झालेला होता. हे आहे छोटंसं एक महादेवाचं मंदिर बाजूलाच.
खूप भाविकांची तशी अजूनसुद्धा गर्दी होतीच. सगळेजण दर्शनासाठी थांबले होते. नऊ वाजले होते, नऊ सव्वा नऊ वाजले होते, तरीसुद्धा खूप भाविक भक्तगण अजूनही दर्शनासाठी होते. इथे प्रत्येक वर्षी खूप चांगल्या प्रकारे हनुमान जयंती साजरी करण्यात येते. मी आल्यापासून इथे या मंदिरामध्ये येत असते आणि मी जिथे राहते तिथून खूप जवळच हे मंदिर आहे, म्हणून आम्ही प्रत्येक वर्षी याच मंदिरामध्ये हनुमान जयंतीसाठी दर्शनासाठी वगैरे येत असतो. आणि असंही मध्ये कधी आम्हाला तर अशा प्रकारे हनुमान मारुती यांची ही मूर्ती आहे आणि या मंदिरामध्ये आम्ही आलो होतो. मंदिराची खूप चांगल्या प्रकारे लाइटिंग वगैरे, फुलांची सजावट वगैरे केलेली होती आणि सगळ्यांसाठी प्रसाद वगैरे बनवला होता. खूप भाविकांची गर्दी असते या मंदिरामध्ये. हे मंदिर तसं कॉलनीच्या मध्येच आहे, त्यामुळे छोटासाच मंदिराचा परिसर वगैरे आहे. तर पुण्यामध्ये सुद्धा खूप भाविक भक्तगण जे आपले काही सणवार असतात किंवा त्याच गावाकडे हौस मौजेने आपण जसे साजरे करतो त्याचप्रमाणे इथे सुद्धा खूप भाविक भक्तगण आणि खूप लोकांची गर्दी असते. तर आपल्या गावाकडे हनुमान जयंतीला जशी जयंती आपण साजरी करतो किंवा यात्रा वगैरे असते, तर तशाच प्रमाणे इथे सुद्धा खूप भाविकांची गर्दी असते आणि प्रत्येक वर्षीसुद्धा हा उत्सव खूप मोठ्या उत्साहाने वगैरे असा साजरा केला जातो इथे. म्हणून म्हटलं आपण हे आज हनुमान जयंती आहे तर मीही दर्शनासाठी इथे आले होते. तर मी तुम्हाला दाखवते की अजून काय काय आहे इथे आणि प्रसाद वगैरे काय बनवला होता. मी दर्शन घेतलं आणि प्रसाद वगैरे घेण्यासाठी मी आले होते. तर प्रसादामध्ये इथे बनवलं होतं खीर होती, लापशी जी म्हणतो आपण गव्हाची, आणि भात आणि वरण अशा प्रकारे यांनी प्रसाद बनवला होता. खूप भावी भक्तगणांनी आधी प्रसाद घेतला होता, पण आता थोड्याच वेळामध्ये म्हणजे अजून भाविक होतेच प्रसाद घेण्यासाठी, म्हणून मी ही प्रसाद घेण्यासाठी इथे आले होते. आणि खूप जणांसाठी हा प्रसाद शेवटपर्यंत सगळ्यांना पुरेल अशा प्रकारे खूप प्रसाद यांनी बनवला होता. दरवर्षी तिथे भाविकांची खूप सगळी गर्दी असते आणि तशाच प्रकारे प्रसादाचं सगळं नियोजन हे करत असतात. आणि प्रत्येक वर्षीच मी बघत आलेली आहे की या कॉलनीमध्ये खूप गर्दी असते. सहा सात वाजल्यापासून हे कार्यक्रम सुरू झाला होता आणि मी ही प्रसाद वगैरे आत्ता घेतला. साडेनऊ वाजले होते मला प्रसाद घेण्यासाठी वगैरे आणि हा प्रसाद होता. अशा प्रकारे माझा आजचा दिवस होता. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.